विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम आली रे आली की आपल्याला बऱ्याच गोष्टी होत असतात. जसे की डोकं दुखत असतं, पोटात दुखत असतं, पाय दुखत असतात. पण अशाच गोष्टी का होतात ज्याची मोजदाद करता येत नाही? आपल्याला ताप नाही येत, कारण ताप मोजता येतो, ताप आलाय का बघू शकतो. पण डोकं दुखतंय मोजता येत नाही, पोटात दुखतंय मोजता येत नाही, पाय दुखतायत मोजता येत नाही. म्हणजे नेहमी विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे आजार एक्झामच्या कालखंडात जास्त उद्भवतात असं डॉक्टरचं म्हणणं आहे. तर काय आहे माहिती आहे? स्ट्रेस आहे. आणि स्ट्रेस काय येतो माहिती आहे आपल्याला जिंदगीमध्ये? जे आपण नाही आहोत त्याचा दिखावा केल्यामुळं स्ट्रेस येतो. म्हणजे आपल्याला 95% मिळणार नाही आहेत हे आपल्याला कळत असतं, पण आपण सगळ्याला सांगत असतो 95% सहज. आणि मग जे नाही आहोत ते दाखवायचं आहे, तर मग त्याच्या अगोदरचं एक कारण शोधलं पाहिजे. झाले असते 95% प्लस, पण त्या कालखंडात माझी तब्येत जरा ठीक नव्हती म्हणून ते सगळं झालं, असं आपण करत असतो. एक्झाम ही फक्त विद्यार्थ्याची असते का? नाही. ज्या विषय शिक्षकांनी ते धडे शिकवले त्या शिक्षकांची पण एक्झाम, ज्या शाळेने हे सगळं काम केलं विद्यार्थ्यावर, एक्झाम त्यांची पण आहे. जर असा विचार केला आपण की ही सगळ्यांची मिळून एक्झाम आहे आणि माझी शाळेमध्ये पास झाली पाहिजे, माझा क्लास पास झाला पाहिजे, माझे देशपांडे पाहिजेत, म्हणून जर आपण अभ्यास करायला सुरुवात केली तर मला खात्री आहे एक्झाममध्ये जेव्हा जेव्हा दुसऱ्याला जिंकवण्यासाठी आपण काम करतो तेव्हा आपण सक्सेसफुल होतो. आपल्या आपल्या एकट्याच्या जिंकण्यासाठी जेव्हा काम करतो तेव्हा आपण अनसक्सेसफुलच असतो. म्हणून आजपासून दोन धडे आपण पहिल्यांदा शिकूया. एक म्हणजे एक्झाम ही फक्त आपली नसते, आईची पण एक्झाम आहे, वडिलांची पण एक्झाम आहे, कारण आपण त्यांची अपत्य आहोत ना, है ना, मग त्यांची पण एक्झाम आहे. ही सगळ्यांची एक्झाम आहे आणि या सगळ्यांना जिंकवण्यासाठी मी काम करणार आहे. असं आपण प्रतिनिधी म्हणून काम करूया, म्हणजे पहिले तर स्ट्रेस थोडासा कमी होऊन जाईल. दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा एक्झाम येते तेव्हा तेव्हा काहीतरी कारणं आपण जी काढून बसतो आजारपणाची, ती न काढता आपण त्याला फेस करण्यासाठी प्रयत्न करूया. काय होतं माहिती आहे का, जेवढी मोठी एक्झाम तेवढी योग्यता तुमची वाढणार आहे. तुम्ही बालवाडीची एक्झाम पास झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये 100 लोकांनी फोन करून तुमच्या वडिलांना विचारलं का? नाही. पण आता 10वीची एक्झाम पास झाल्यावर मात्र तुमच्या घरात वातावरण असणार आहे. न बोलणारे तुमचे पाहुणे रावळे सुद्धा मुद्दाम फोन करणार आहेत आणि विचारणार आहेत किती टक्के पडले. म्हणजे काय आहे त्याचा अर्थ, एक्झाम जेवढी मोठी तेवढं तुम्ही मोठे होणार आहात त्याच्यातून. एक्झाम जर बालवाडीची असेल तर वेगळी गोष्ट आहे. एक्झाम जर IASची असेल तर वेगळी गोष्ट आहे. एक्झाम मोठी नाही आहे, तुम्ही मोठे होणार आहात त्या एक्झाममुळं. म्हणून स्वतःला अजून मोठं करण्यासाठी एक्झाम द्यायची आहे. स्वतःला डिमोटिवेट एक्झामच्या अगोदर करायचं नाही आहे. असं जर केलं आपण, एक्झामच्या अगोदर स्वतःला मोटिवेट केलं, स्वतःला इन्स्पायर केलं की मला माझ्यासोबतच्या सगळ्याला जिंकवायचं आहे, माझी आई जेव्हा माझा रिझल्ट सांगेल तेव्हा असं अभिमानानं सांगेल, माझे पिताजी जेव्हा माझा रिझल्ट सांगतील तेव्हा चार लोकात उभं राहून सांगतील, तेव्हा सगळे लोक म्हणतील वा वा वा, काय जबरदस्त पोरगी आहे अनुष्का तुमची, किती हुशार लेकरू आहे, असं म्हणतील तुमच्या पालकांना. असा रिझल्ट तुमचा आला पाहिजे, यासाठी काम करायचं आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे एक्झाम आल्यानंतर तयारी करायला जर सुरुवात केली तर तहान लागल्यावर पाणी पिण्यासाठी विहीर खोदणारे जसे नालायक असतात तसं होईल. म्हणून त्या एक्झामच्या खूप अगोदरपासून आपण अभ्यासाची तयारी करायला पाहिजे. प्लॅनिंग असलं पाहिजे की नाही, प्लॅनिंग असलं पाहिजे आपलं. तसं समजा एखाद्याच्या घरी लग्न कार्य आहे तर त्याचं प्लॅनिंग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर आज आमच्या घरी लग्न कार्य आहे असं असतं का? बऱ्याच दिवसापासून अगोदर असतं की नाही? आता दहावीच्या एक्झामला किती दिवस शिल्लक राहिले तेवढे दिवस लिहा, त्याचं एक चार्ट बनवा. समजा 100 दिवस राहिलेत, मग वरती 100चा आकडा, त्याच्याखाली 99, त्याच्याखाली 98, 97 असं लिहा. दररोज एक एक पान फाडत चला, म्हणजे आपल्याला कळत जाईल की एक दिवस कमी झाला, आपला अभ्यास किती झाला, है ना. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण केलं तर एक्झाम सोपी होणार आहे. पण एक्झामच्या कालखंडात काय काय टाळायचं आपल्याला? अति तेलकट, अति तिखट, अति मसालेदार पदार्थ टाळायचे आहेत, ज्याच्यामुळं आपली ॲसिडिटी किंवा आपला स्ट्रेस वाढणार नाही. एक्झामच्या कालखंडात किमान 6 तास तरी झोपायचंच आहे आपल्याला. या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर मला खात्री आहे प्रज्ञा की आपण उत्तम पद्धतीनं एक्झामला फेस करू शकतो. कशाला घाबरायची गरज आहे त्यासाठी? युद्धाचा जेवढा सराव तुम्ही कराल आणि त्यासाठी जेवढं घाम गाळाल तेवढं रक्त कमी सांडावं लागतं युद्धाच्या बाबतीत. तसंच एक्झामच्या बाबतीत जेवढं अधिक अभ्यास कराल, जेवढा थोडासा स्ट्रेस मॅनेज करून काम कराल अगोदर, नंतर स्ट्रेस येणार नाही. तर आपल्याला करता येऊ शकतं. आपण करूया का? चालेल? निश्चित? Yes, thank you, thank you so much.